सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे पालकवर्गीय ज्या भाजीपाला असतो, जसे पालक व आंबडचुका, हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खराब होतो व खाण्यायोग्य राहत नाही. परंतु जसं जसं पाऊस व हिवाळा जवळजवळ यायला सुरुवात होते, तसं तसं या भाजीपाल्याला एक व्यवस्थित वाढ भेटून तो आपल्याला खाण्यायोग्य आणि आहारात वापरता योग्य पालकची भाजी या ठिकाणी तयार होत असते. पावसाळ्यात लागवड केली होती या भाजीपाल्याची हळदीच्या जवळ, परंतु जास्त पावसामुळे हा भाजीपाला खराब झाला. परंतु आता जसं जसं पाऊस कमी होतोय तसं तसं नवीन पानं या ठिकाणी या भाजीपाल्याला येत आहेत आणि थोडा मोठा झाल्यानंतर आपण त्याची भाजी या ठिकाणी आहारामध्ये उपयोगी करू शकतो. म्हणून आपण जर पाऊस कमी झाल्यानंतर याची लागवड केली तर आपल्याला एक फायदेशीर भाजीपाला या ठिकाणी भेटू शकतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.